काय केलं वागा दिवसभर तो शुभा?
शेळ्या सांभाळतो काय देऊ?
हा, सकाळपासून शेळ्या सांभाळल्यात तेव का ऊन लागन म्हणून टोपी, चप्पल, हातात दंडुक. हा, प्युअर गावरान मग.
बुटकं बैंगन आहे, बुटकं बैंगन.
तसं म्हणून नाही नाही पप्पा, तुला नाही.
तुला नाही, तुला नाही.
तुला नाही, तुला नाही. बुबूकड न्यायचे नाहीत, बुबूकड न्यायचे नाहीत.
तुला?
बुबूकड न्यायचे नाही शुभा.
बुबुकडे येत ना, फेकू नको दे मग. खाली ठेव.
बाबा, आपल्याला पाणी नाही, ऐकायचं ना, आपली तिथं भांडे घासायचे.
खाली ठेव.
तुला उलट चांगलं म्हणते तर चांगलं शिळीला हाणायला.
कॅटली घासायची राहिली.
अरे आपले पप्पा आहेत ना ते शिव.
तुला बुबुकडे येते का?
न्यायचं नाही गाडी.
बैंगन म्हणलास ना.
नाही म्हणत, नाही म्हणत.
शिळीला म्हणले पप्पा,
शेळीला.
शिळीला म्हणले बुटकी बैंगन नाही म्हणून, तुला नाही.
अरे बुटकं बैंगन नाही तर काय? ए बुटकं बैंगन.
शिळीला बघून येतोय.
कुठे आहे शिळी? कुठे आहे शिळी? नका ना हो म्हणू त्याला तसं मग. कशाला म्हणतात? नाहीत म्हणत नको.
नीट राहतो, शिळी आला की बिघडून.
शिवांश, चला आपली शिळी बघून येऊ. कुठे आहे माझी शिळी?
बाकी म्हणते तुला बुटकं बैंगन.
मी नाही म्हणला मी, पप्पाच म्हणतो.
अरे मी कुठं म्हणलंय?
बुटक कुठे आहे हो माझा वाघ? किती उंच आहे. नको.
Sorry sorry.
Sorry sorry म्हणले. चल मला शिळी दाखव. काय आहे वा?
अरे कुठं म्हणलंय?
नको म्हणलं तर तिथंच. अयो, चल आपली शिळी दाखव. मा वाघा ढेरी कमी होईल पळू पळू. चल माझ्या शिळी दाखव मला कुठे.
चल आपल्या इकडे. माझा वाघ किती काम करतोय सकाळपासून झालं.
नाही म्हणले तुला काय शिळी तिथे.
उभी नाही म्हणा का बे?
कशाला म्हणता तुम्ही? चल बाई, चल शिळी सांभाळा.
नाही ना, सॉरी सॉरी सॉरी.
बरं नाही, तुम्ही वरडू नका आता, काहीच म्हणू नका. मा वाघा ढेरी कमी व्हायली पळू पळू. चल बाय.
सकाळपासून पाच पाच खातोय तुझा वाघ.
बया. शिळी सांभाळीत होतो होय. इकडून बिबट्याने न वाघा तुला तू उचलून. सगळं जंगल आहे, घर नाही, काही नाही इकडं. ही सांभाळी होय सकाळपासून. इकडे शिळी पशी उभा राहा, तुझा फोटो काढते. शिळी सांभाळतोय शिव म्हणून. थांब थांब, तशी काठी घेऊन म्हणले होती. इकडे बघ, हा इकडे बघ. पोच द्यायलास का? हा ओके, चल. अरे नाही म्हणले, नाही ना म्हणले वाघ्या, नको ना.
बरं सॉरी सॉरी सॉरी. बरं सॉरी म्हण. अरे सॉरी म्हणलं ना शिवाय.
बास बास पप्पा, शिळी घेऊन जाते. मॅक्स कडे न्यायचं नाही आपल्याला, आपल्या बुबू.
लग्न आहे, लग्न आहे, लग्न आहे.
मी काय केलंय? मला मारायचं नाही.
मला भाज्या कसल्या येते आता म्हणून सांग.
कसले येते?
माझी भाजी खायना, माझी भाकर खायना, संपली पलीकडून आणते.
कमून?
काय माहित? शिव आता बस. त्याला विचार ना मम्मीने भाकर.
मम्माने भाकर कसली केली?
आता हल्ला ना लय मार ना.
माझं काहीच खाय नाही तो सकाळपासून.
धर हे धर, हे धर. हाण नको मला, मम्मीला हाण नको. मी गरीब माणूस आहे, तुला माहिती ना.
कुणालाच नाही.
मी बी गरीब आहे. मी हाणे ना तुला.
तू आता एकदा मार खाणार आहे, सकाळपासून रडला नाही म्हणून.
नको मारू शिवांश, लागत असतंय शिवांश, शांत बस.
शिव बाप्पाच्या डोळ्यावर लागन.